नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
हातकणंगले तालुक्यातील तासगाव गावचे सुपुत्र प्रभाकर कुरणे यांची लोक जनशक्ती पार्टी पक्षाच्या कोल्हापूर जिल्हाध्यक्षपदी निवड करण्यात आली. याबाबत अधिक माहिती अशी की लोक जनशक्ती पार्टी रामविलास पासवान या पक्षाची पुणे, सातारा, कोल्हापूर जिल्ह्यातील कार्यकर्त्यांची पश्चिम महाराष्ट्र विभागीय बैठक सातारा इथं पश्चिम महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष विजय गायकवाड यांच्या अध्यक्षतेखाली पार पडली. या बैठकीत जिल्ह्यातील कार्यकारिणीबाबत सविस्तर चर्चा करण्यात आली. यावेळी कोल्हापूर जिल्हाध्यक्षपदी प्रभाकर गोविंद कुरणे यांची निवड करण्यात आली. या निवडीचे पत्र राष्ट्रीय उपाध्यक्ष शमीम हवा यांच्या हस्ते प्रदान करण्यात आले. यावेळी महिला आघाडीच्या जिल्हाध्यक्षपदी सौ प्रियंकाताई भगवान कांबळे यांचीही निवड करण्यात आली. या निवडीच्या वेळी संजय आल्हाट पुणे, सतीश कुरणे पश्चिम महाराष्ट्र उपाध्यक्ष करण गायकवाड, अर्जुन कांबळे, संदीप कांबळे, भगवान कांबळे, उमेश इंगवले, सचिन जाधव, प्रणय कुरणे आदींसह कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रभाकर कुरणे यांच्या निवडीमुळे हातकणंगले तालुक्यातील कार्यकर्त्यांना बळ मिळाले असून जिल्ह्यामध्ये पक्षाची ताकद वाढवण्याबरोबरच जनतेलाही न्याय देण्याचा प्रयत्न करण्यात येणार आहे.